कार्तिकी एकादशीनिमित्त लाखो भाविक आळंदी अलंकापुरीत दाखल. दिंडी प्रदक्षिणा घालत भाविकांनी लुटला भक्तीचा आनंद. प्रवचनकार, कीर्तनकार, विणेकरी, टाळकरी, फडकरी संत मंडळी यांची आळंदी अलंकापुरीत गळाभेट झालेली आहे. अलंकापुरीत हा भक्तीचा महापूर उसळलेला दिसतोय. कार्तिकी एकादशीनिमित्त हजारो भाविक श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी संजीवनी सोहळ्यासाठी आळंदीत दाखल झाले असून मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकणातून असंख्य दिंड्यांची प्रदक्षिणा घालून भक्तांनी हा आनंद लुटलेला आहे. टाळ मृदुंग टिपेला पोहोचलेला भक्ती कल्लोळ, माऊली माऊली असा अखंड जयघोष, वैष्णवांच्या मेळ्यानं बहरून आलेला इंद्रायणीचा काठ, माऊलींच्या दर्शनासाठी लागलेल्या लांबच लांब रांगा अशा वातावरणानं सोमवारपासून अलंकापुरी दुमदुमून गेली आहे. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यात मंगळवारी एकादशी असल्यानं त्याच्या पूर्वसंध्येला मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि रायगडसह तळकोकणातून आळंदीमध्ये दिंड्या दाखल होऊन आज कार्तिकी एकादशी निमित्तानं दिंडी प्रदक्षिणा घालून भक्तीचा आनंद लुटला. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यात मंगळवारी कार्तिकी एकादशीच्या भक्तिपर्वणीचा योग साधण्यासाठी रविवार, सोमवार मोठ्या संख्येनं भाविक आळंदीत दाखल झाले. इंद्रायणी घाटावर त्यांनी फुगडीचा फेर धरला, तर काहींनी टाळ मृदुंगांच्या गजरात देहभान विसरून नाचण्याचा आनंद लुटला. तर आज एकादशी निमित्तानं हातात भगव्या पताका, कपाळी बुक्का, केसरी गंध, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखातून ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष, टाळ मृदुंगाच्या गजरात लाखो भाविकांची असंख्य पावलं आपल्या घराण्यातील अविरतपणे व परंपरेने चालत आलेली सांप्रदायिक वारी माऊली चरणी समर्पित करण्यासाठी आळंदी अलंकापुरीत येऊन दिंडी प्रदक्षिणा सोहळ्याचा यावेळी त्यांनी आनंद लुटला.